जीव गेला तरी मंदिराचा दर्गा होऊ देणार नाही, अशी परखड भूमिका हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे महाराज यांनी व्यक्त केली. श्रीगोंद्याचं ग्रामदैवत संत शेख महंमद महाराज यांच्या जीर्णोद्धारासाठी मागील 10 दिवसांपासून श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला भंडारे महाराजांनी भेट दिली. यावेळी त्यांनी आपले स्पष्ट विचार मांडले. आंदोलनस्थळावरून बोलताना ते म्हणाले की जीव देऊ पण महंमद महाराज यांचं मंदिर तिथंच बांधू, मंदिराचा दर्गा होऊ देणार नाही. 16व्या शतकातच महंमद महाराजांनी हिंदू धर्माचा स्वीकार केला होता. त्यांच्या पुस्तकात सुद्धा हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करण्यात आला आहे. त्यामुळे महाराज आज जर असते तर त्यांनी आपले आडनाव बदलून हिंदू धर्मातील आडनाव लावले असते. महाराजांना भविष्यात काही धर्मांध लोक काफीर म्हणतील, म्हणून आता जीव गेला तरी महाराजांचं मंदिर बांधायचंच, त्यासाठी बळी देण्याची वेळ आली तर पहिला बळी माझा घ्या, असं सांगत हिंदूंनी जागे होण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. तसेच सरकार दरबारी मंदिराच्या प्रश्नावर पाठपुरावा करू असं म्हटलं.
जय श्रीराम. आज महाराष्ट्रातील हे जे श्रीगोंदा शहर आहे, या शहरानं एक मोठा ऐतिहासिक ठेवा जपलाय, तो म्हणजे संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज यांच्या समाधी स्थळाचा. आज मी दर्शनासाठी इकडे आलो होतो आणि समाधी स्थळाचं जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा शेख मोहम्मद महाराजांच्या शेजारी अजून एक समाधी आहे आणि ती त्यांच्या पत्नीची समाधी आहे. म्हणजे एक पतिव्रता कशी असावी याचं देखील उदाहरण आपल्याला त्या देवस्थानामध्ये पाहायला भेटतं की महाराजांनी जेव्हा ठरवलं आपण संजीवन समाधी घेतोय आणि त्यांच्या पत्नीला जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांच्या पत्नी साहेब म्हणाल्या की महाराज मी तुमची अर्धांगिनी आहे आणि मला देखील तुमच्या सोबत घेऊन चला म्हणत संजीवन समाधी त्या माऊलीनं सुद्धा घेतली. आणि असं अत्यंत पवित्र असं ठिकाण म्हणजे महाराजांचं समाधी देवस्थान. पण मागच्या काळामध्ये एक अमीन शेख नावाची व्यक्ती त्या समाधी स्थळाला दरगाह घोषित करण्यासाठी प्रयत्नरत आहे. मागच्या काळात त्यांनी वक्फ बोर्डामध्ये सुद्धा त्या देवस्थानची नोंद लावली आणि आपल्या हिंदूंना कुठेतरी पिळवणूक करण्याचं काम, छळ करण्याचं काम ते करतायत. त्यांनी असं खरं तर नाही केलं पाहिजे. शेख मोहम्मद महाराजांनी अजूनही त्यांना सद्बुद्धी द्यावी. ही सगळी लोक वर्गणी जमा करून महाराजांचे यात्रोत्सव करतात. गावोगाव महाराजांच्या अभंगावर हिंदू व्यासपीठावर कीर्तन होतात. महाराजांचे जे ग्रंथ आहे, आज महाराज समजून घ्यायला आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. त्यांचे ग्रंथ अभ्यासले तरी आपल्या लक्षात येईल की त्यांची विचारसरणी ही सगळी हिंदू विचारसरणी, हिंदू तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार त्यांनी केलाय. कपाळाला टिळा लावलाय, माळीचा जप केलाय, आपल्या ग्रंथांमधनं गोहत्येला विरोध केलाय. पांडुरंग असेल, भगवान श्रीराम असेल, भगवान कृष्ण असेल यांचे चरित्र सांगितले. अनेक प्रबोधन पर कार्य शेख मोहम्मद महाराजांनी केले आणि त्यासाठी आज श्रीगोंदा शहर जागा झालंय. मी तर श्रीगोंद्यातील सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आता संघटना, पक्ष, जाती पाती सगळं विसरून शेख मोहम्मद महाराजांसाठी आज रडत जर कोण असतील तर महाराज रडत असतील की ज्या हिंदू धर्माचा मी प्रचार प्रसार केला त्या धर्मापासून मला बाजूला नेलं जातंय आणि मला माझं पुन्हा इस्लामीकरण. त्या काळात खरं तर त्यांना वाईट टाकलं असेल, सलमान खानने फक्त भगवं घड्याळ घातलं तर ते मौलवी म्हटले सलमान खानचं चुकलं, त्याने असं भगवं घड्याळ नाही घातलं पाहिजे, त्याने माफी मागितली पाहिजे. मग 2025 मध्ये जर ही परिस्थिती असेल तर 16व्या शतकामध्ये एक इस्लाम धर्मात जन्माला आलेला माणूस जेव्हा हिंदू धर्माचा प्रचार करत असेल तेव्हा त्यांना त्या काळातील इस्लामिक लोकांनी किती त्रास दिला असेल. आणि म्हणूनच मालोजी राजेंनी त्यांना ती 70 एकर शेती दान दिली आणि सांगितलं की यांना जर कोणी त्रास दिला तर त्याला मी नाडणार, त्याला मी आडवा जाणार, अशी त्या काळात एक खात्री दिली. मालोजीराजे भोसले त्या काळात उभे राहिले आणि आज त्या शेख मोहम्मद महाराजांवर पुन्हा त्यांना त्रासच दिला जातोय. आणि तो त्रास कोण देत आहे तर ही समाजकंटक देत आहे, जिहादी प्रवृत्तीचे लोक देत आहे. यांना अजूनही महाराजांनी सद्बुद्धी द्यावी. आणि आम्ही वारकरी मंडळी, आमच्या वारकरी आज आम्हाला ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, जनाबाई, मुक्ताई जितक्या महत्वाच्या आहे तितकेच शेख मोहम्मद महाराज महत्वाचे. म्हणून या निमित्तानं पिशालार साहेब असतील, पंडित दादा असतील, या सगळ्या मंडळींना एक शब्द देतो की वारकरी संप्रदाय, हिंदुत्ववादी संघटना व महाराष्ट्रातील सगळा हिंदू समाज एकवटण्यासाठी, या आंदोलनात सहभागी करण्यासाठी आपण सगळे ताकदीनं काम करू. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्या मंडळींशी लवकरात लवकर बैठक करून आपण हा अत्यंत ऐरणीवरचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी सगळ्यांनी साथ द्या अशी प्रार्थना या निमित्तानं करतो. महाराजांचं दर्शन घेऊन कृतकृत्य झालो. महाराष्ट्रातील तमाम भाविकांना विनंती करतो की जसं आपण साईबाबांच्या दर्शनाला जातो तसं श्रीगोंद्यात शेख मोहम्मद महाराजांच्या दर्शनाला आलं पाहिजे. ते आपले, आपण जाणं येणं बंद केलं, आज त्यांचे वंशज अय्याजबाई शेख असतील, ही सगळी मंडळी सांगताय की महाराज हिंदुत्ववादी होते, महाराज हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणारे होते आणि आम्ही त्यांचे पाईक आहे. पण त्यांच्याच वंशजांमध्ये दोन गट पडले आणि एक गट थोड्या पद्धतीने कायदेशीर बाबी वक्फ बोर्डाची साथ घेत वर्ण सगळं जिहादी लोकांच्या संपर्कात राहून या देवस्थानचं इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न करताय. पण सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही. बाबा आमचे होते, आमचे आहे आणि शेख मोहम्मद महाराज आमचेच राहतील हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय श्रीराम.
शेख महंमद महाराज यांचे आता दोन गट झालेत. त्यातील एक गट आपल्यासोबत आहे तर दुसरा गट अमीनभाई यांचा असून महाराजांच्या मंदिराला ते इस्लामिक मालमत्ता म्हणत आहेत. त्यांना महाराजांचे इस्लामीकरण करायचे आहे असा आरोप करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कायदा करून वक्फ बोर्डाचे कंबरडे मोडले आहे, त्याबद्दल सर्वांनी मोदींचे आभार मानले पाहिजे. त्या कायद्यामुळेच अमीन शेख आता गडबडले आहेत आणि इकडे तिकडे पळत आहेत अशी टीका देखील भंडारे महाराजांनी केली. यावेळी गोपाळराव मोटे, सुदाम तात्या झुंझुरकर, पत्रकार शिवाजी साळुंके, घनश्याम शेलार, बाळासाहेब दुतारे, नानासाहेब कोथंबिरे, विनोद डोळस, कालिदास कोथंबिरे, आजिम जकाते, रियाज शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.